नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी डेअरी ऑफिशियल चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे एक कस्टमर आलेले आहेत कल्याण मुरबाडवरून. त्यांचा अनुभव विचारू आपण, त्यांच्याशी संपर्क थोडा चर्चा करू.
जनावरांचे पूर अंगावर भाऊ वगैरे ना.
नाही.
अलीभाईने आम्हाला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिला आणि चांगल्या प्रकारे आम्हाला गाई त्यांनी दिलेली आहे.
काही व्यवहार तुमच्या मनासारखा झाला ना?
हा, एकदम मनासारखा झालेला आहे आणि आम्हाला रिस्पॉन्स पण खूप चांगला दिलेला आहे आणि आम्ही त्यांच्या भरोशावर एवढ्या लांब आलेलो व्हिडिओ बघून आणि त्या प्रकारेच ते व्यवहार केलेला आहे.
हां. काय अडचण वाटली नाही ना व्यवहारात?
चांगली पसंत पडली ना तुम्हाला?
व्यवस्थित जबरदस्ती काही नाही ना?
पसंत पडलेली आहे. जबरदस्त काही नाही.
तर शेतकरी मित्रांनो, हे आहेत कल्याण मुरबाडचे आणि आपण यांना एक पहिला रुकालवड दिलेली आहे फक्त 51,000 रुपयाला. एकदम शांत स्वभावाची. तर अशा प्रकारचे शांत माल घ्यायचा असेल तरच आपल्याशी संपर्क साधा. धन्यवाद.